नगर जिल्ह्यातील सर्व शेत रस्ते, पाणंद रस्ते लवकरात लवकर खुले व्हावेत यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटनांनी पेरू वाटप आंदोलन केलं. शासनाकडून हे रस्ते लवकरात लवकर खुले झाले नाहीत तर मुंबई मंत्रालयावर धडक मोर्चा घेऊन जाणार असल्याचं शेतकरी संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. यावेळी जिल्हाभरातून शेतकरी बांधव जिल्हाधिकारी कार्यालय इथं उपस्थित झाले. शेतकरी बांधवांनी अप्पर जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून जिल्ह्यातील सर्व शेत रस्ते, पाणंद रस्ते खुले करण्यासंदर्भात निवेदन दिलं आहे.
जाळ संगमनेर तालुका श जे शेतरस्ते व पाणंद रस्ते शिवार रस्त्यासाठी जे पवळे साहेबांनी ही चळवळ उभी केली त्या सगळ्यांना चौदाही तालुक्यातून अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि यांच्या या म मार्गदर्शनामुळं प्रत्येकाला रस्ता मिळणार आहे. आणि फक्त एकच अडचण होती की शासन हा पैसे भरायला होतं आहे, ते पैसे न भरता शासनाने शासनाचा रस्ता काढून द्यावा, शेतकऱ्यांना रस्ता अतिशय गरजेचा आहे म्हणून ही प पवळे साहेबांनी जी उभी केलेली चळवळ आहे हिला सगळ्या तालुक्यातून पाठिंबा मिळत आहे. त्याबद्दल प्रशासनाने आज अतिशय गंभीरतेने दखल घेऊन तातडीनं मीटिंग लावलेली आहे जिल्हा तहसीलदार साहेबांची, याबद्दल प्रशासनासुद्धा आभार मानित आहे, मीडियाचं सुद्धा आभार मानित आहे.